वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने पदमुक्त. सांगलीच्या कवठेमहांकाळ येथील वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकर मार्तंड माने यांना जिल्हाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्यात आले असल्याचे पत्र किसन चव्हाण, महासचिव, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश यांनी दिले आहे. शंकर माने यांच्यावर एका महिलेने लग्नाचे आमिष दाखवून 2007 पासून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवून त्या महिलेस गरोदर करून एका मुलाला जन्म दिला असून त्याबाबतची कागदपत्रे शंकर माने यांच्या कवठेमहांकाळ येथील कार्यालयात मागण्यास गेले असता शंकर माने व इतरांनी मारहाण केल्याची तक्रार कवठेमहांकाळ पोलिसात करण्यात आली होती. त्या तक्रारीनुसार शंकर माने यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीने त्यांच्यावर पदमुक्तीची कारवाई केली आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडी कार्यकर्त्यांमध्ये खळबळ माजली असून पुढील जिल्हाध्यक्ष कोण होणार यांच्याकडे लक्ष लागले आहे. शंकर माने यांच्यावर जे आरोप करण्यात आले आहेत या आरोपाची देखील पूर्ण चौकशी करणे गरजेचे आहे.